Muktaingar नगरपंचायतीमध्ये चेतन झनके यांना उमेदवारी काँग्रेसतर्फे जाहीर करण्यात आलेली आहे आणि तुम्ही मार्गदर्शकाची भूमिका निभावत आहे, कसं बघता या निवडणुकीकडे?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. मी ॲडव्होकेट कुणाल गवई, वकिली क्षेत्रात पूर्वीपासून काम करतो. त्यासोबतच माझे काही सामाजिक कामं आहेत जे आम्ही समाजाच्या रीतीने करत होतो. परंतु या राजकीय निवडणुकीमध्ये जेव्हा आम्ही संपूर्ण परिवार, म्हणजे आमच्या मामाचा परिवार आणि आमचा परिवार संपूर्ण सोबत बसलो आणि संपूर्ण परिवार सोबत बसल्यानंतर आम्ही एक निर्णय घेतला की राजकीय क्षेत्रात सुद्धा आपलं योगदान असलं पाहिजे आणि राजकीय क्षेत्रात उतरून आपण लोकांची सेवा करताना आपल्याला मोकळ्या हाताने सेवा करता येईल, म्हणजे ज्या अडीअडचणी आहेत त्या आपल्याला दूर करता येतील. म्हणून त्या अनुषंगाने आम्ही मिटिंग घेतली, कशा पद्धतीने निवडणूक लढवता येईल, कोणाला समोर करायचं, कुठला उमेदवार द्यायचा, या संपूर्ण गोष्टी ठरवल्यानंतर मग आम्ही चेतन रवींद्र झनके यांची उमेदवारी म्हणून निवड केली. मग आमचा पारिवारिक संपूर्ण परिवार हा त्याच्या पाठीशी उभा आहे. आम्ही संपूर्णपणे त्याला खंबीरपणे या निवडणुकीमध्ये साथ देत आहे. मी एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून संपूर्ण लोकांना ही विनंती करीत आहे की समाजाचं काम करत असताना आम्हाला ज्या अडीअडचणी येत आहेत त्या राजकीय दृष्टिकोनातून आम्हाला दूर करता येतील आणि त्यासाठी आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू. या अनुषंगाने आम्ही राजकीय क्षेत्रात या ठिकाणी उमेदवारी स्वीकारलेली आहे.
निवडणुकीत तुम्ही उमेदवाराच्या पाठीशी म्हणजे एक परिवार म्हणून उभे, एक मार्गदर्शक म्हणून उभे, काय विजन राहणार आहे?
आमचं व्हिजन, आम्ही आमचा जाहीरनामा सर्वप्रथम आम्ही निवडणुकीमध्ये उतरण्याच्या आधीच आम्ही सर्वात प्रथम आम्हाला काय काम करायचं आहे या गोष्टीचा आम्ही तयारी केलेली होती आणि सर्वात प्रथम निवडणुकीचा अर्ज भरण्याच्या पूर्वी आम्ही आमचा जाहीरनामा, आम्हाला काय काम करायचं आहे याचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलेलं होतं. कारण आम्ही निवडणुकीमध्ये उतरलेलो आहोत तर ते जिंकण्याच्या हिशोबानेच उतरलेले आहे आणि आम्ही जिंकूच असा आम्हाला आमच्या जनतेवरती, आमच्या मतदारांवरती विश्वास आहे. त्या अनुषंगाने आमचा जाहीरनामा बनवला आम्ही. आम्हाला काय काय नगरसेवक म्हणून काय काय सुविधा, काय काय पद्धतीने त्यांची, कुठल्या पद्धतीने त्यांची कामं करता येतील यांचं संपूर्ण नियोजन लावून मग आम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेलो आहोत आणि आम्ही आमचे संपूर्ण जाहीरनाम्यातील संपूर्ण वचनं पूर्ण करण्याची आम्ही हमी देत आहोत. या उमेदवारांना आम्ही या मतदारांना आम्ही हमी देत आहोत या माध्यमातून.
या निवडणुकीत झनके परिवार पहिल्यांदाच या निवडणुकीत उतरलेला आहे, कसं बघता तुम्ही?
यापूर्वी आमचे आजोबा म्हणजे माझे आईचे वडील निवडणूक लढवलेली होती आणि काही 2-3 मतांनी त्यांचा पराभव झालेला होता. त्यानंतर दुसऱ्या पिढीत आम्ही कोणीही या राजकीय सक्रिय राजकारणात नव्हतो आणि त्याकडे आमचं दुर्लक्ष सुद्धा होतं. कारण समाजकार्य करत असताना राजकारणाची आवश्यकता नाही, परंतु आज रोजीची परिस्थिती जर बघितली, देशाची परिस्थिती बघितली तर राजकारणाशिवाय तुम्हाला समाजकारण सुद्धा करता येत नाही असं प्रकर्षानं जाणवलं आणि त्या अनुषंगाने मग आम्ही विचार केला की आम्ही निवडणूक लढवावी आणि निवडणूक लढवून जनतेला जास्तीत जास्त पद्धतीने सेवा देता यावी, लोकांपर्यंत त्यांचे हक्क आणि न्याय अधिकार, संविधानिक अधिकार त्यांचे जोपासावे या उद्देशाने आम्ही या निवडणुकीत उतरलेलो आहोत.
या निवडणुकीमध्ये आमदार एकनाथ खडसे असतील किंवा आमदार चंद्रकांत पाटील असतील यांच्या अमोरासमोर आरोपांच्या फैरी झडकत आहे आणि त्यामध्ये काँग्रेसने पण उडी घेतलेली आहे. तुम्ही कसं पाहता?
मुळात या सरकारमध्ये तर तुम्ही बघितलं तर Muktaingar मतदारसंघामध्येच यांची युती हे करून ते एक दुसऱ्यांबद्दलच त्यांचे पित्त उघडं पाडण्यात मग्न झालेले आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये जनतेला पण हे लक्षात आलेलं आहे का कुठल्या व्यक्तीला साथ दिले गरजेचं आहे आणि लोकशाही टिकवायची आहे, या देशामध्ये संविधान टिकवायचं आहे, तर कशा पद्धतीनं या लोकांवरती विश्वास न दाखवता एक चांगला उमेदवार, चांगला व्यक्तिमत्व असलेला सुशिक्षित व्यक्ती हा कशा पद्धतीनं देता येईल याबद्दल लोक सुद्धा जागरूक झालेले आहेत आणि त्यामुळेच आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जनता आम्हाला पूर्णपणे साथ देईल.
मतदात्याला आपण काय आव्हान करता?
आम्ही संपूर्ण प्रभाग क्रमांक 8 मध्ये आम्ही तसे राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा 4 ठिकाणी उमेदवारी लढत आहे, परंतु त्या अनुषंगानेच आम्ही प्रभाग क्रमांक 8 मधील संपूर्ण मतदार बंधू भगिनींना या ठिकाणी आव्हान करतो की त्यांनी चेतन रवींद्र झनके हा सुशिक्षित उमेदवार आहे, त्याला त्याच्या पाठीशी आम्ही संपूर्ण परिवार सुशिक्षित आहे, इंजिनियर आहे, कोणी मी माझ्यासारखा वकील आहे, त्याच्यानंतर कॉन्ट्रॅक्टर आहे, प्रत्येक क्षेत्रातील आमच्याकडे व्यक्तिमत्व आहे. तर आम्ही प्रभागाचा कायापालट करू शकतो, तुमच्या समस्यांना आम्ही पूर्णपणे दूर करू शकतो आणि त्या अनुषंगानेच आपण सर्वांनी आम्हाला जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं आणि तुमच्या सेवेची संधी द्यावी. तुम्ही सर्वांनी 2 तारखेला जाऊन मतदारसंघामध्ये चेतन रवींद्र झनके यांच्या पंजासमोरील बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं, हे आव्हान या ठिकाणी मी करतो.